प्रित्रेश्वर कॉलनीत स्वराज्य बालगणेश मित्र मंडळातर्फे श्री गणेश चतुर्थी निमित्त धार्मिक वातावरणात श्री गणेशा स्थापनेच्या पहिल्या दिवशी श्री गणेशासमोर कीर्तनाचं आयोजन करण्यात आले. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता कीर्तनकार हरिभक्तपरायण भूषण महाराज अंबा पिंपरीकर यांनी आपल्या मधुर वाणीतून सर्व गणेश भक्तांना भगवंताची महिमा व श्री गणेशाचे महत्त्व महिमा गायन करत सर्व भक्तांना संसाराचे दाखले देत मंत्रमुग्ध करून घेतले. या कीर्तनात शिरपूर तालुक्यातील तराडी, जवखेडा, आमोदा, विखरण, करवंद भजनी मंडळी व शिरपूर शहरातील पाटीलवाडा, करवंद नाका, रतगल्ली, वरचेगाव भजनी मंडळींनी साथ दिली. तसेच याप्रसंगी भागवताचार्य हरिभक्तपरायण प्रमोद भोंगे महाराज, कीर्तनकार हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज अर्थेकर, आध्यात्मिक संघटना शिरपूर शहर अध्यक्ष हरिभक्तपरायण संतोष माळी वरवाडेकर उपस्थित होते. तसेच प्रित्रेश्वर कॉलनी परिसरातील सर्व गणेश भक्तांनी कीर्तन श्रवणाचा आनंद घेतला.